नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीची शिमला मिरचीची भाजी कशी करतात ते मी दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी पाव किलो शिमला मिरची स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि दीड लहान कांदा घेतलेला आहे. जर लहान कांदे नसतील तर एक मोठा कांदा लागतो. मी इथे दीड लहान कांदा घेतलेला आहे. आता सर्वप्रथम मी कृतीला सुरुवात करणार आहे. तर सर्वप्रथम मी शिमला मिरची व्यवस्थित चिरून घेणार आहे. शिमला मिरची चिरून झाल्यानंतर कांदा आणि हिरव्या मिरच्यासह चिरून घेणार आहे. तर मग इथे मी शिमला मिरची, हिरव्या मिरच्या आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे. आता दोन मोठे चमचे तेल आपण फोडणीला घालणार आहोत. आता तेल थोडं गरम होऊ देऊया आपण. नंतर गरम झालेले आहे तेल थोडं. आता हिंग चिमूटभर घालत आहे, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घालत आहे. आता हिरव्या मिरच्या फोडणीला घालत आहे. आता मिश्रण व्यवस्थित ढवळून घेते. आता बारीक चिरून घेतलेला कांदा फोडणीला घालत आहे. मिश्रण एकजीव करून घेत आहे. मीठ घालत आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथे पाव चमचा मीठ घातलेला आहे. आता अर्धा चमचा हळद पावडर घातलेले आहे. मिश्रण एकजीव करून घेऊया आपण. मिश्रण एकजीव मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. कांदा नरम झालेला आहे. आता आपण चिरून घेतलेली शिमला मिरची घालूया यात आणि मिश्रण असं व्यवस्थित एकजीव करून घेऊया.
आणि आणि आता कढईवर झाकण ठेवत आहे. आता भाजी थोडी शिजू देऊया आपण. भाजी शिजू द्यायची आहे आणि गॅस एकदम मंद आचेवर ठेवायची आहे. गॅस अगदी मंद आचेवर करायचा आहे. तर दोन मिनिट झालेले आहे. आता बघूया आपण भाजी शिजली काय ती. भाजी अजून शिजलेली नाही आहे. आता परत ते अशी मी आणि परत एकदा झाकण ठेवते आणि दोन मिनटं थांबूया आपण. तर दहा मिनटं झालेली आहेत. मी दोन दोन मिनटांनी अशी मी झाकण ओपन करून बघत होते की भाजी शिजली की नाही ते. आणि असं दोन दोन मिनटांनी असं मी चार वेळा मी असं झाकण ओपन करून बघितलं भाजी शिजली की नाही. झाकण ओपन केल्यानंतर असं भाजी परतून घ्यायची असते. आता तर बरोबर दहा पंधरा मिनिटांनी ही भाजी शिजते. मला बरोबर पंधरा मिनटं लागलेली आहेत भाजी शिजायला. आता मी ह्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये मी पाऊण वाटी बेसन पीठ घालत आहे आणि मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेत आहे. व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घेऊया आपण. तर मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घालत आहे. व्यवस्थित व्यवस्थित दोन चमचे तेल घालत आहे आणि मिश्रण एकजीव करून घेत आहे. चमच्याला तेल लागलं होतं म्हणून हा चमचा असा असं ढवळून घेते, म्हणजे तेल लागलं जाईल भाजीला. आता मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेत आहे आणि आता आता मी झाकण ठेवत आहे आणि दोन मिनिट थांबणार आहे. तर दोन मिनिट झालेले आहे. आता आपण झाकण घालणार. तर दोन मिनिट झालेले आहे. आता मी झाकण काढत आहे आणि बघणार आहे. आपली शिमला मिरचीची भाजी झालेली आहे. आता मी गॅस काढत आहे. तर अशा पद्धतीने शिमला मिरचीची भाजी मालवणी पद्धतीने करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.